अरे दादांच्या सांगण्यावरून लोकांनी एका रात्रीत तुला आमदार केला, आता तुझं पार्सल एका रात्रीत माघारी बीडला पाठवायचं आहे, असा सज्जड इशारा धैर्यशील मोहिते पाटील यांनी नाव न घेता राम सा राम सातपुते यांना दिला. खरं तर आतापर्यंत हे दोघे जण भाजपमध्ये एकत्रच काम करत होते, पण धैर्यशील मोहिते पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळच्या सभेत ते बोलत होते. एका माणसाला मला उत्तर द्यायचंय, आपण त्याला इथून निवडून दिला, त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला, म्हणाला सत्तर पंच्याहत्तर वर्षात जेवढा विकास झाला तो मी पाच वर्षात केला, मी फक्त त्याला उत्तर देतो. दादांच्या सांगण्यावरून लोकांनी एका रात्रीत तुला आमदार केला, आता तुझं पार्सल एका रात्रीत माघारी बीडला पाठवायचं आहे, अशी टीका धैर्यशील मोहिते पाटील यांनी सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यावर केली. धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माढा मतदारसंघाचे उमेदवार आहेत, तर भाजपनं सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुते यांना उमेदवारी दिली. पण पण दोन हजार एकोणीसला माळशिरस मतदारसंघातून राम सातपुते आमदार म्हणून निवडून आले होते आणि यासाठी त्यांना मोहिते पाटलांचाच पाठिंबा मिळाला होता. पण या दोघात नेमकं असं काय घडलंय आणि मोहिते पाटील यांचा राम सातपुते यांच्यावर इतका राग काय आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. या पक्ष प्रवेशाच्या सभेत मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर देखील निशाणा साधला. शरद पवार गटाकडून कडून माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज देखील भरलाय. पण पक्षप्रवेशावेळी त्यांनी जी टीका राम सातपुते यांच्यावर केली त्याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू आहे. पण त्यांचा राम सातपुते यांच्यावर इतका राग काय ते पाहूया. राम सातपुते हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस मतदारसंघाचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. ऊसतोड मजुराचा मुलगा ते थेट आमदार असा त्यांचा थरारक प्रवास आहे. अवघ्या तिसाव्या वर्षी राम सातपुते हे आमदार झाले. राष्ट्रवादीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांचा पराभव करून ते थेट विधानसभेत पोहोचले आहेत. राम सातपुते यांनी पुण्यातून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलंय. संघाच्या आणि भाजपच्या संपर्कात आलेल्या सातपुतेंना उमेदवारी देऊन देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला होता.
सातपुते हे माळशिरस तालुक्यातील भांबुर्डी या दुष्काळी भागातील रहिवासी आहेत. त्यांचं मूळ गाव आष्टी तालुक्यातील धामणगाव बीड रोडवरील डोईठाण हे आहे. त्यांचे वडील विठ्ठल सातपुते हे शंकर सहकारी साखर कारखान्यात ऊसतोड कामगार होते आणि त्यांची आई जिजाबाई या सुद्धा शेतात मोलमजुरी करायच्या. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव ही पाच वर्षे विठ्ठल सातपुते यांनी या कारखान्यासाठी ऊस तोडणीचं काम केलं होतं. परंतु मुलाला चांगलं शिक्षण मिळावं, आपला मुलगा ऊसतोड कामगार होऊ नये म्हणून त्यांनी राम यांना पुण्यात शिक्षणासाठी पाठवलं होतं. राम यांनी पुण्यात राहून मुद्रण तंत्र पदविका आणि पदवीचं शिक्षण घेतले. विठ्ठल सातपुते आजही त्यांच्या गावी चपला शिवायचं दुकान चालवतात. पुण्यात असतानाच राम सातपुते हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आले होते. अभाविपच्या विद्यार्थी आंदोलनात त्यांनी सातत्यानं भाग घेतला. काही आंदोलनाचं नेतृत्वही त्यांनी केलं. त्या त्यामुळे अल्पावधीतच युवा मोर्चाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आलं. विद्यार्थी चळवळीत काम करत असताना राम सातपुते यांच्यावर युवा मोर्चाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आली आणि त्या राम सातपुते हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले. भीमा कोरेगाव प्रकरणानंतरही शहरी नक्षलवादावर शहराशहरात जाऊन त्यांनी भूमिका मांडल्या. त्यामुळे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. फडणवीसांनी सातपुतेंच्या डोक्यावर नुसता हातच ठेवला नाही तर निवडणुकीचं तिकीट देऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. त्यावेळी खरं तर त्यांना फडणवीसांनी उमेदवारी दिली असली तरी त्या पाठीमागं मोहिते पाटील यांचा मोठा रोल होता असं म्हटलं जातंय. त्यावेळी झालं होतं असं की माळशिरस मतदारसंघावर आरक्षण पडल्यामुळे तो मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. उत्तमराव जानकर हे इथून लढण्यास इच्छुक होते, पण भाजपनं त्यांना फलटणमधून उभं राहण्यास सांगितलं. पण त्यांचं होम पिच माढा माळशिरस असल्यानं त्यांनी त्यासाठी नकार दिला. त्यावेळी उत्तम जानकर हे मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक होते. त्याच दरम्यान दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर मोहिते पाटील भाजपमध्ये गेले. त्यांनी फडणवीसांना आपली माढा सोलापूरमधील ताकद दाखवून दिली आणि त्यांचे विरोधक असलेले उत्तमराव जानकर यांची उमेदवारी त्यांनी रद्द करायला लावली किंवा जानकर सोडून माढा येथे दुसरा उमेदवार देण्यास सुचवलं. त्यामुळं राम सातपुते यांना माळशिरस येथून उमेदवारी मिळाली. खरं तर त्यावेळी राम सातपुते यांना माळशिरसमध्ये इतका जनाधार नसताना केवळ भाजप आणि मोहिते पाटील यांच्या बळावर किंवा पाठिंब्यावर निवडून ते आले.
असं राजकीय जाणकार सांगतात. पण निवडून आल्यानंतर राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांना डावलण्याचं काम सुरू केलं. म्हणजे लोकांच्या गाठीभेट घेणं असो किंवा एखाद्या उद्घाटनाचा कार्यक्रम असो, अशा ठिकाणी सातपुते यांनी मोहिते पाटील यांना डावलून भाजप आणि स्वतःचंच प्रस्थ मोठं केलं. शिवाय इकडे जो काही विकास झाला आहे तो माझ्यामुळं आणि भाजपमुळंच झाल्याचं ते सभेत सांगू लागले. त्यामुळे विकासाच्या श्रेयवादावरून मतभेद सुरू झाले आणि त्यानंतर गोष्टी बिघडू लागल्या. तसंच राम सातपुते यांनी शरद पवार यांच्यावर केलेली टीका सुद्धा याला कारणीभूत आहे असं बोललं जातंय आणि त्यामुळेच राम सातपुते यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी पवित्रा घेतलेला दिसतो. त्यातच मोहिते पाटील आता महाविकास आघाडीत गेले असल्याने सोलापूरमधील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्याची तयारी सुद्धा त्यांनी सुरू केली असावी. आता या सर्वाबद्दल तुमचं मत काय आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.